नवे कुरकुरीत बस स्थानक पण पोलीस चौकीला कुलूप, सीसीटीव्हीची दशा, चंद्रपुरातील भीषण वास्तव समोर. चंद्रपूर बस स्थानकाची सुरक्षा नावालाच असल्याचं भीषण चित्र आहे. येथील पोलीस चौकीलाही कोणी वाली नाही असं दिसतंय. पोलीस चौकीला सतत कुलूप लागलेलं असतं, त्यामुळे बस स्थानकातील महिला सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात पडक्या शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. वर्दळीच्या बस स्थानकात ही घटना घडल्यानं महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न गडद होत आहे. या घटनेनंतर चंद्रपूर येथील मुख्य बस स्थानकाचा महाराष्ट्र टाइम्सच्या प्रतिनिधीनं आढावा घेतला असता सुरक्षा व्यवस्था वाऱ्यावरच असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. चंद्रपूरचे बस स्थानक नवे करकरीत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्याचं उद्घाटन झालं, त्यामुळे भौतिक सुविधा बस स्थानकावर बऱ्यापैकी आहेत. हिरकणी कक्षात स्वच्छतागृहाची अवस्था मात्र वाईट आहे. तर चिंताजनक म्हणजे या परिसरात एकच पोलीस चौकी आहे, जी नेहमी बंद असते. पोलिसांची सुरक्षा नावाची गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळत नाही. पुण्यात घडलेल्या घटनेनंतर प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. आता वरिष्ठांकडून बसस्थानकातील सुरक्षा वाढवण्याची मागणी केली जाते आहे. चंद्रपूर बस स्थानकावर सीसीटीव्ही आहेत, मात्र सीसीटीव्ही मॉनिटरिंगसाठी एकही कर्मचारी नाही. गर्दीच्या तुलनेत केवळ आठ सीसीटीव्ही असून ते अपुरे पडत आहेत. रात्री मुक्कामी असणाऱ्या बसेस प्रतिबंधित क्षेत्रातील आगारातच असतात. पहाटेच्या गाड्यांसाठी दहा ते पंधरा कर्मचारी मुक्कामी असतात. आगार व्यवस्थापकानं पोलीस चौकी सुरू करण्यासंदर्भात पत्रव्यवहार केला, मात्र ती सुरू होऊ शकलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांनी सुरक्षेसाठी कुणाकडे पाहायचा असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी पुंडलिक गुरनुले, विदर्भ प्रमुख प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.